हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आज आहे बुधवार आणि आज तनुचा आहे लास्ट पेपर. सो ती खूप एक्सायटेड आहे, कारण आजच्या नंतर तिला मी कधी अभ्यासाला बस करून प्रेशर करणार नाही, कारण तिला आजपासून सुट्ट्या पडणार आहे. म्हणजे आज पेपर झाल्याच्या नंतर तिला उद्यापासून सुट्ट्या आहेत. सो ती खूप एक्सायटेड आहे आणि आजचा पेपर तिचा सगळा अभ्यास वगैरे झालेला आहे. आज तिचा कम्प्युटरचा पेपर आहे आणि आता तिची जायचीच तयारी करते. तर पटापट मी घरातलं आवरून घेते. घरातलं म्हणजे तिची तयारी करते आणि तिला मी स्कूलला सोडते. त्याच्यानंतर तुम्हाला येऊन भेटते. चला तर आपण भेटूया थोड्या वेळ. झाली तयारी तुझी? रुमाल घेतला का?
I D card सोडून
I D card घाल लवकर,
कडा पाडा टाकला मला ओरडेल.
सावकाश. I D card घाल. चल पप्पाच्या पाया पड लवकर. चला,
आणि हे ठेव घेतलं स्क्रॅच बुक, हां बॉटल घेतली.
सगळं सामान घेतलंस ना?
टिफिन नाही घातला ना मी.
नाही.
म्हणजे कसं असतं माझं रिसेस होतं ना, मग चा तसंच साडेसहा वा म्हणजे तीन वाजून पंधरा मिनटं सुरू होते रिसेस आणि तीन वाजून काय बोलतात त्याला तीस मिनिटांनी रिसेस ख खतम होतं. त्यानंतर चार वाजून पंधरा मिनिटाला तेव्हा आम्ही सुटतो.
क्या हुआ रे? क्या बोल रे बोल.
फिर उसको मैं देखी ना.
माझी शोनपरी.
बॉटल टाक.
सो तनू गेली आहे शाळेत आणि तनूला सोडून आम्ही डी I Y स्टोअरमध्ये आलेलो आहे, कारण प्रल्हादला काहीतरी एक्सेसरीज घ्यायची आहेत गाडीमधले, तर त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. तर बघू आता इथे त्याला काय काय घ्यायचं आहे ते. तर इथून मग मला परत बाजारातसुद्धा जायचं आहे, कारण आज आहे बुधवार, तर आज जेवणासाठी काहीतरी नॉनव्हेजचा बेत होणार आहे. तर इथून आम्ही डायरेक्ट मग बाजारात जाणार आहे. तर आता इथे बघूया काय काय डी I वायमध्ये भरपूर अशा वस्तू मिळतात ज्या आपल्याला उपयोगी पडतात. सो आता बघू आमची काय काय शॉपिंग करायची आहे.
तर आता आम्ही पहिली इथे घेतलेला आहे स्प्रेचा, जो स्प्रे असतो तो घेतलेला आहे, कारण आमचा स्प्रे थोडासा खराब झालेला आहे. तो एक स्प्रे आम्ही बाय केलेला आहे इथून. त्याच्यानंतर प्रल्हादला इथे व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचा आहे. गाडीमध्ये क्लीन करण्यासाठी एक व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचा आहे. तो पण बघतोय, पण सर्च करावं लागते सगळीकडे आम्हाला की कुठे आहे, कारण एवढ्या वस्तू आहेत ना, त्यामुळे भरपूर शोधाशोध करावी लागते, काहीच समजत नाही. कधी कधी असं होतं ना, डोळ्यासमोरून वस्तू निघून जाते तरी आपल्याला कळत नाही की ती वस्तू निघून गेली आहे करून. तर आता आपण सर्च करूया की कुठे दिसते का व्हॅक्यूम क्लीनर. आणि तक्षू जिद करतोय की त्याला गाडी पाहिजे, कारण मला आम्हाला वाटतं की नेक्स्ट मंथमध्ये आम्ही आलो होतो, तर तेव्हा त्यांनी प खूप गाडीसाठी जिद केली होती. ऑलरेडी भरपूर गाड्या त्याच्याकडे आहेत. डीमार्टमध्ये जेव्हा पण आम्ही सामान भरायला जातो ना, तेव्हा त्याच्याकडे एक ना एक तरी गाडी त्याला घ्यावीच लागते तिथून. आणि डी I वायमधून पण आम्ही त्या दिवशी एक गाडी घेतली होती त्याला, पण ते तो काय गाडी घेतो आणि शेवटी तोडूनच टाकतो. आणि आता पुन्हा तो तेच जिद करतोय की मला गाडी घेऊन दे, पण आता यावेळेला मी त्याला गाडी घेऊन देणार नाही आहे. आणि हे मस्त बघा इथे वॉलपेपर छान छान आहेत किचनसाठी, किचनच्या टाईलसाठी तुम्ही लावू शकता, म्हणजे कुठेही यूज करू शकता हे वॉलपेपर. खूप ठीक आहेत आणि छान आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पण आहेत. हे पातळ म्हणजे हे पा पातळ व्हरायटीमध्ये आहेत आणि ते जरा जाडमध्ये होते आणि छान छान डिझाईनमध्ये आहे तिथे वॉलपेपर. त्यानंतर या साईडला स्टिकर्स आहेत सगळे. आता आमची तनू असली असती तर हे सगळे स्टिकर्स तिने बाय केले असते. बरं झालं ती नाही आणि स्कूलमध्ये गेली आहे, कारण स्टिकर्स वगैरे तिला खूप आवडतात हे असे कार्टून क्रिएटरमध्ये. तर तिच्यासाठी मी एक इथून काहीतरी वस्तू बाय करणार आहे आज, कारण ती मला बोलली होती की मम्मा मला माझ्या परीक्षा संपल्याच्या नंतर तू मला काहीतरी गिफ्ट देशील का, तर तिच्यासाठी मी एक वस्तू बाय करणार आहे, बघू आता. आणि आता आम्ही व्हॅक्यूम क्लीनर शोधतोय पण आम्हाला भेटत नाही आहे. इथे काहीतरी मोबाईलचे स्टँड आणि हे आहेत. आणि इथे काय दिसत आहेत आपल्याला, गाडीचे काहीतरी एक्सेसरीज आहेत. हां, हे मॅट आहेत गाडीचे इकडे. आणि या साईडला तक्षू मला अजून जिद करतोय की मला खेळणी घेऊन दे, गाडीसाठी तो रडारड करतोय माझ्याकडे, पण मी काय त्याला घेऊन देणार नाही, कारण ऑलरेडी भरपूर गाड्या त्याच्याकडे आहेत आणि गाड्या घेऊन दिल्या तरी पण तो तोडून टाकतो, असं आहे. तर अजून आम्हाला काही मिळालं नाही आहे, बघतोय मनासारखं अजून काही मिळालं नाही आहे. इथे सगळं ना लेडीजचे सगळे आयटम आहेत, जसे रबर वगैरे आणि इयरिंग्स, क्लिप्स आहेत खूप छान छान. आणि बाकी सगळे इथं सगळे लेडीजचेच आहेत. हेअरबँड्स वगैरे आहेत, बँगल्स आहेत, इयरिंग पण खूप छान आहे बघा, ही मला खूप आवडली. आणि भरपूर व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये, नेकलेसेस आहेत.
क्लिप्स पण खूप छान छान आहेत. तर असे भरपूर आयटम आहेत डी I वायमध्ये आणि रिझनेबल प्राईजमध्ये आहेत. हे बघा, इथे पण छान हेअरबँड्स आहेत. इथे पण हेअरबँड मस्त मस्त आहेत, पण तनू आमची लावत नाही घेतलं तरीसुद्धा. इथे बघा फेरी आहे, फेरीचे हे आहेत, पंख आहेत, खूप छान वाटतात ते. मी तनूला एक वर्षाची असताना तिच्या बड्डेला मी तिला फेरी बनवली होती, तेव्हा मी असं तिला घेतलं होतं व्हाईट कपड्यामध्ये आणि व्हाईट असे फेरीचे म्हणजे पंख असे लावले होते छान, तिला मस्त वाटत होते. विंग्स विंग्स फेरीचे विंग्स लावले होते, खूप परीसारखीच वाटत होती आमची तनू. आणि आता आम्ही बघतोय, शोधाशोध चाललेली आहे. भरपूर अशा वस्तू आहेत की आपण इथून घेऊ शकतो, जे आपल्याला छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये आपलं म्हणजे घरात यूज होतील. आणि बघा इथे मस्त मस्त ना हे भांडी आहे, आपण मला वाटतं ना हे फ्रीजमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. ह्याच्यामध्ये काहीही वस्तू म्हणजे भाज्या, टोमॅटो वगैरे असं ठेवून तुम्ही फ्रीजमध्ये पण हे असे ठेवू शकता छोटे छोटे भांडी. त्यानंतर एक कारमधल्या कुशन्स आहेत, नेकची कुशन्स आहे, बा पाठीची बॅकची कुशन्स आहेत, हे तुम्ही कारमध्ये यूज करू शकता. तर बघतोय आता आम्ही, जर इथे काही आवडलं तर घेऊ शकतो आम्ही, कारण बॅकला प्रल्हादच्या बॅकला ना गाडी चालवून खूप प्रॉब्लेम होतो, त्यासाठी. आम्हाला व्हॅक्यूम क्लीनर अजून भेटला नाही, आम्ही शोधतोय शोधतोय पण आम्हाला अजून भेटला नाही आहे. इथे मॅट पण खूप सुंदर आहेत बघा, पाय पुसायचे मॅट घरामध्ये युजेबल छान वाटतात. भरपूर असे डी I वायमध्ये ना एवढे छान छान वस्तू आहेत ना की कुठली घेऊ आणि कुठलं नाही असं होतं कधी कधी. पण बजेट पण आपला हलतो, काही सगळं घ्यायला गेलो तर म्हणजे एक वस्तू घेऊन नाही चालत ना, याच्याबरोबर ही पण आवडते ती पण आवडते आणि मग सगळं मन करतं हे पण घेऊ ते पण घेऊ. ते हँगर्स आहेत, टॉवेल्स आहेत आणि ते वॉ वॉच आहे सगळे, वॉल वॉल वॉच आहेत. आणि ते हे काय आहे, हे पण खूप सुंदर आहे बघा, किती मऊ मॅट आहे एकदम लहान मुलाची.
हम्म. हम्म. कधी येईल ते पॉकेट?
आणि हे बाथटब आहे लहान मुलाचं, खूप छान वाटते, तक्षूला खूप आवडलं ते बाथटब. हो रे, हा ही वाला घेऊया, घे एकच घे ना बाहेरच्या डोरसाठी.
नाही, आतमध्ये आहे ना.
हां
दोन घेऊ.
हो, पण एक हा पडशील रे. हो.
सो आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी, पण अगोदर मार्केटमध्ये जाणार, मग तिथून मग आम्ही घरी जाणार आहे. तर आता मी आले आहे घरी आणि तनूला गेली होती खाली सोडायला, तिला बसमध्ये बसवून तिथून मग आम्ही गेलो D I वायमध्ये. तिकडून थोडे ॲक्सेसरीज घेतले, प्रल्हादला काहीतरी गाडीचे ॲक्सेसरीज घ्यायचे होते तर ते घेतले आणि तिथून मग आम्ही घरी यायला निघालो आणि येता येताच मी मग चिकन घेऊन आली. आता आज बुधवार आहे म्हणून आज काय आज घरात नॉनव्हेज बनणार आहे, तर येतानाच मी घेऊन आली चिकन. आता फक्त जेवणाचं मला करायचं आहे. तर तक्षूला आता पहिला भरवून घेते, कारण सकाळी त्यांनी नाश्ता केला नव्हता ना, तर आता तो नाश्ता त्याला भरवते आणि मग त्याच्यानंतर जेवणाला लागते. सो माझं वाटण वगैरे वाटून झालेलं आहे आणि आता सगळं चिकन मी व्यवस्थित स्वच्छ धुवून मॅरिनेशन करून घेते. आज तनूला चिकनची खिचडी खायचं आहे, मला अगोदरच सांगून गेलेली आहे ती. आणि चिकनची ग्रेव्हीसुद्धा मी आज बनवणार आहे, खिचडी विथ चिकनची ग्रेव्ही आणि चपाती आणि त्यासोबत थोडे वडेसुद्धा बनवणार आहे. तर पटापट तयारी करते कारण आज भरपूर जेवणाचे प्रकार बनवायचे आहेत, तर लेट नको व्हायला. कारण कसं आहे ना, तनू आता पाच साडेपाचला येईल तर पहिला ती जेवेल आणि त्याच्यानंतर तक्षूलाही भरवून घ्यायचं आहे. त्यामुळे फटाफट जेवणाचं हे नॉनव्हेज जेवणाचं सगळं पटापट दुपारीच आवरून घेते, जेणेकरून एकदमच मला किचन साफ करता येतं. सो आता मी ते चिकन मॅरिनेशन करून ठेवते, मग बाकीची तयारी करते.
आता माझं जेवण बनवून झालेलं आहे. चिकनचा रस्सा बनवलेला आहे आणि तनूला चिकनची खिचडी खायची होती ती बनवलेली आहे. आता वडे बनवते आणि पटापट तक्षूला पण भरून घेते आणि मीही जेवून घेते. भांडी मग अशी भरपूर साठली होती म्हणून भांडी पण मी साफ करून घेतली. थोडं किचन पुसायचं आहे तर पहिला वडे करते आणि मग किचन पुसून घेते. आणि प्रल्हाद पण आता पटकन जेवून ड्युटीला गेलेले आहेत. आणि माझी लादी वगैरे काही झालेली नाही आहे कारण सकाळपासून खूप घाई गडबड होते ना, बाहेरच मला एक दीड तास गेला. पुन्हा आल्याच्या नंतर मग तक्षूला नाश्ता भरवला आणि मग त्याच्यानंतर मी जेवणाला लागले, त्यामुळे खूप उशीर झालेला आहे. तरी जेवण माझं सगळं झालं, फक्त राहिलेत वडे, ते फटाफट काढून घेते आणि मग तक्षू आणि मी जेवून घेणार आहे. आणि मग त्याच्यानंतर बाकीची कामं तर करायचीच आहेत. आता मशीन लावायची नाही कारण कपडे कमी आहेत, फक्त लादी करायचे. तर पहिला सगळं जेवणाचं आवरून घेते, किचन क्लीन करते आणि त्याच्यानंतर लादी पुसून घेते. सो इथं वड्याचं पीठ मी मळून ठेवलं आहे. याच्यात मी मी वड्याच्या पिठाची रेसिपी पण दिली होती माझ्या चॅनलवरती. मी तांदळाचं पीठ ह्याच्यात घेतलेलं आहे, थोडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे तिन्ही मिक्स करून मीठ घालून थोडी काळी मिरी पावडर टाकून असा एकदम इन्स्टंट वड्याचं पीठ मी बनवून घेतलेलं आहे. म्हणजे को कधी घाई असते ना आणि पटकन बनवायचं असतं त्यावेळेला मी हे राई साठ्याचंच असं वडे बनवते, खूप छान लागतात. मिक्स करून वडे बनवा, जेणेकरून ना वडे एकदम नरम राहतात.
सो आता पटापट हे वडे थापून घेते मी आणि तळून घेते, कारण तक्षूने तसं थोडं खाल्लेलं आहे प्रल्हाद, आणि प्रल्हादला वडे आवडत नाही, म्हणजे आवडतात पण एवढे नाही. तर त्यांना मी चपाती भाजून दिली आहे आणि तनू आणि माझ्यासाठी वडे करते मी हे. आता तनू येईल ना स्कूलमधून, मग आल्याला ती आज चिकन आहे म्हणजे आज ती जेवणार, आज ती काही नाश्ता विष्टा करत बसणार नाही. आणि तिची फेवरेट चिकनची खिचडी आहे म्हणजे ती आज जेवणारच कुठल्याही परिस्थितीत. आता माझे दोन वडे थापून झाले, फटाफट तळून घेऊया. तेल पण माझं इथे तापलेलं आहे बघा. आणि अशी पिशवी का घ्यायची असते माहिती आहे, म्हणजे जे आपण वडे थापतो ना ते कुस्करत नाही. हे बघा मस्त तेल तापलेलं आहे आपलं. आता वडा चांगला मस्त फुगून येईल बघा बघा. आणि तिला किती दिवसापासून इच्छा होती, मम्मा मला खिचडी खायची आहे, म्हणजे चिकनची खिचडी बनवलेली आहे, रस्सा अलग बनवलेला आहे आणि आता हे वडे, आणि रस्स्याबरोबर वडे हे चांगले लागतात. जेन्युइनली मी कधी वडे जास्त म्हणजे बनवत नाही, चिकन आमच्याकडे बनतोच पण वडे मी जास्त बनवत नाही, पण आज इच्छा झाली बनवायची म्हणून बनवते. बघा किती मस्त फुगलाय वडा माझा. तर किचन साफ करून झालेलं आहे, भांडी जाऊन धुवून झालेली आहे, सगळं जेवण रेडी झालेलं आहे. आता फक्त लादी पुसायची आहे माझी, तर पटापट झाडू मारून घेते, लादी पुसते आणि मग जेवून घेते. तक्षूलाही भरवते. तक्षून तसं जेवलाय त्याच्या पप्पाबरोबर, तरीसुद्धा मी थोडंसं त्याला भरवून घेते आणि त्यानंतर मग काम माझं ओव्हर होणार आहे. चला तर आता मी पटापट काम करून घेते, भेटू आपण संध्याकाळच्या चहाला.
तर संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच आणि आमची तनू मॅडम स्कूलमधून आलेली आहे आणि आल्या आल्याच तिला भूक लागली आणि ती जेवायला बसली आहे. आणि इथे आई आणि तक्षूची चालली आहे मस्ती. तोपर्यंत मी इथे ठेवते चहा.
चहा पिऊन झाल्याच्या नंतर आज आम्ही जाणार आहे खालती राऊंड मारायला, कारण उद्यापासून काही तनूला सुट्टी आहे ना, तर आज रोज सकाळ आणि संध्याकाळ आता उद्यापासून आम्ही राऊंड मारायला जाणार. तर चला आता आता पटापट चहा पितो आणि मग जातो राऊंड मारायला.
सो आता झाली आहे संध्याकाळ, कारण मला आज खूप वेळ झाला काम करेपर्यंत. साडेतीनला मी जेवायला बसली, एवढं लेट झालं मला आज. तर आता सगळं झालेलं आहे, लादी वगैरे एकदम क्लीन झालेली आहे. तनू पण आलेली आहे स्कूलमधून आणि तिचा लास्ट एक आज एक्झाम होता तोही संपलेला आहे. उद्यापासून तिला सुट्ट्या चालू होत आहेत. सो आता एक धावपळ माझी कमी झाली की सकाळी उठून तिची जी शाळेची मला जी तयारी करायला लागायची ती आता करावी लागणार नाही. ती आता म्हणजे त्याच्यामुळे त्याच्यातून जरा मला सुट सुट्टी मिळाली आहे. आता एक महिना तिला सुट्टी असणार आहे आणि एक एप्रिलपासून पुन्हा तिची स्कूल चालू होणार आहे. सो आता बघूया. आणि अकरा तारखेला तिचा प्राईज डिस्ट्रीब्युटर आहे, तर आम्हाला तिला नॉमिनेट केलेली आहे तिला स्कूलमध्ये, तर तिला प्राईज मिळणार आहे. तर आम्हाला तिकडे जावं लागणार आहे अकरा मार्चला. तर तेव्हा बघू आपण मग तिकडे. अशा प्रकारे माझा आजचा पुरा दिवसाचा रुटीन गेलेला आहे आणि खूप खूप म्हणजे घाई गडबडीचा गेलेला आहे. आणि एवढ्या कामामधून पण मी काम आज कंप्लीट केलेलं आहे. आणि जस्ट आत्ता तनू आलेली आहे, तनू जेवायला बसलेली आहे. तर अशा प्रकारे आमचा आज रुटीन गेलेला आहे. म्हणजे तिकडून बाहेरून आल्यापासून, तनूला सोडायला सोडून आल्यापासून मला जराही बसायला मिळालं नाही, कंटिन्यू काम करते. आता कुठे काम करून मी बसलेली आहे.
तर आमची चाय झाली आहे रेडी, दूध पण एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. आता पटापट चहा पिऊन घेतो. मस्त कड आले बघा चहाला.
काय करते दीदी? दीदीने काय केलं? दीदी काय करते तू?
दीदी गेलो, दीदी काढला,
तू चाय बिस्किट खातो? चाय बिस्किट?
दीदी काढला.
हा हा गेली तनू. तक्षू,
मग ठरल्याप्रमाणे आम्ही सगळं काम आवरल्याच्या नंतर चहा पिल्यानंतर खालती इव्हनिंग वॉकला आलेलो आहे, कारण तनूला तर सुट्ट्या आहेत ना, तर डेली आम्ही इव्हनिंग वॉक आणि मॉर्निंग वॉक चालू करणार आहे.
तनू, तनू चल,
कारण कसं आहे ना, आता काही घाई गडबड नाही आहे. शाळा असते तेव्हा थोडी घाई गडबड होते, पण आता सुट्ट्या पडल्यात तर आता आम्ही डेली मॉर्निंग वॉक आणि इव्हनिंग वॉक चालू करणार आहे.
तनू का फोटो निकालून घ्या. हा बघ टकलू बघ <laughs> चालतोय कसा. हा बाबू आहे, पियांश आहे, पियांश.
जमलं तर तुमच्याबरोबर मी मॉर्निंग वॉक पण शेअर करीन आणि इव्हनिंग वॉक पण शेअर करीन.
आता.
तक्षू काय करतोय बाबू? चला भातू खातो ना? हा,
नको नको नको
लशू चौपटी खातो. ओके
चपाती
ओके. तनू तू आता जेवणार आहेस का नंतर बाळा? आता का नंतर?
तू करी.
मी नंतर जेवणार आहे. मग तक्षूला भरून घेऊ? ओके. संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ आणि माझा दिवा लावून झालेला आहे. मग अशी गेली होती खालती तनूला घेऊन, कारण आता सुट्ट्या पडल्यात ना, तर तिला सायकलिंगची आता प्रॅक्टिस तिची भरपूर दिवस झा खोळंबली होती परीक्षेमुळे, तिला मी खाली नेत नव्हती प्रॅक्टिसला. तर आता आजपासून तिने सायकलिंग चालू केलेली आहे. तर तिला बोलली असं सुट्टी आहे तर डेली तर संध्याकाळी जात जा प्रॅक्टिससाठी. तर तनू पण गेली होती सायकलिंगसाठी आणि तक्षूला पण थोडा राऊंड मारून आणला खालतून. वरती आम्ही काहीतरी साडेसातच्या दरम्यान आलो. दिवाबत्ती झाली माझी. आता जेवण तर माझं दुपारीच झालेलं आहे दोन्ही टायमाचं. तर आता तक्षूला भरवून घेते, कारण कसं तक्षू लवकर झोपतो ना, तर मला वाटतं तो झोपायच्या ह्याच्यात झाला, तर मी त्याला आता भरवायला घेते. आणि माझं जेवण लेट झालं त्यामुळे आता काही भूक लवकर लागणार नाही, तर आम्ही आरामशीर जेवणार आहे. आणि जेवायला आम्ही दोघीच आहे, त्यामुळे एवढं काही हे नाही आहे, आम्ही कधीही जेवू शकतो. तर आता मी घेते तक्षूला भरवायला आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजच्या पुरा दिवसाच्या रुटीनमध्ये मी काय काय केलेलं आहे तुम्ही स्वतः पाहिलेले आहात. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता पुन्हा आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.